नमस्कार मित्रांनो, आपल्या Oneindia Marathi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर तुम्ही रील्स बनवत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. एक असा प्रोग्राम आहे की तुम्हाला यातून लखपती बनण्याची संधी आहे. ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कंटेंट क्रिएटर्सला रील्सवर रील बनवून 1.5 लाख रुपये जिंकण्याची संधी आहे. नॅशनल कॅपिटल रिजन ट्रान्सपोर्टने हा पुढाकार घेतलाय. नव्या पिढीला प्रोत्साहन देणे आणि नमो भारत ट्रेन्सला RRTS station यांना लोकांपर्यंत पोहोचवणे हा यामागचा उद्देश आहे. नमो भारत ट्रेन्स आणि RRTS स्थानके यांची ही थीम असून स्पर्धेत हायस्पीड ट्रेन्स आणि आधुनिक स्टेशन्सचा प्रचार करण्यासाठी 1 ते 3 मिनिटांचा क्रिएटिव्ह व्हिडिओ बनवायचा आहे. क्रिएटिव्हिटी असलेली कोणतीही व्यक्ती यामध्ये सहभागी होऊ शकते. फक्त नमो भारत ट्रेन, RRTS station किंवा दोन्ही दाखवणारा व्हिडिओ तयार करा. व्हिडिओचा फोकस क्रिएटिव्हिटी, गुणवत्ता आणि तुमची संदेश वितरण कौशल्य असायला हवी. स्पर्धेतील विजेत्याला केवळ बक्षीसच नाही तर ओळख सुद्धा मिळेल. या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक 1.5 लाख रुपये आणि प्रमाणपत्र तुम्हाला मिळेल. तुम्हाला ते 1 ते 3 मिनिटांचा व्हिडिओ पाठवायचा आहे. यासाठी तुम्हाला NCRTCच्या डेडिकेटेड प्लॅटफॉर्मवर जाऊन तो व्हिडिओ अपलोड करावा लागेल. याबाबत अधिक तपशील आणि नियम जाणून घेण्यासाठी NCRTCची अधिकृत वेबसाईटवर तुम्ही जाऊ शकता. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.